अंधेरीमधील आझादनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ येथील बाप्पा अंधेरीचा राजा म्हणून ओळखला जातो. यंदा या मंडळाचं 59वं वर्ष आहे. बाप्पाची भव्य मूर्ती या मंडळात पाहायला मिळते, तर बाप्पासाठी महालाचा देखावा या मंडळानं यंदा साकारला आहे. महत्त्वाचं म्हणजे या मंडळामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी ड्रेस कोड आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
आज घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे सर्वत्रच गणेशोत्सवाचा आनंद आणि उत्साह पाहायला मिळतोय. त्यासोबत सार्वजनिक मंडळांमध्ये देखील बाप्पा विराजमान झालेले आहेत. यावेळी मी अंधेरीमधील आझादनगर सार्वजनिक उत्सव समिती याचा बाप्पा जो आहे तिथे आहे आणि हा बाप्पा जो आहे तो अंधेरीचा राजा म्हणून ओळखला जातोय. बाप्पाची प्रतिकृती भव्य दिव्य कशी आहे हे आपण बघताय. त्याचसोबत बाप्पासाठी आकर्षक असा देखावा देखील या मंडळाने साकारला आहे. महल या मंडळाने यंदाच्या वर्षी साकारलेला आहे आणि या महलामध्ये विराजमान झालेले बाप्पा जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. त्याच दिवशी बरोबर आपण पाहतो की पहिल्याच दिवशी अनेक गणेश भक्त जे आहेत ते बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, मूर्ती पाहण्यासाठी, हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने या सगळ्या मंडळामध्ये उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच यंदाच्या वर्षीचा गणेशोत्सव याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. मला सांगा, कशा पद्धतीचं नियोजन ते जे आहे ते यंदाच्या वर्षी करण्यात आलेलं आहे आणि एकूणच यंदाच्या गणेशोत्सवाविषयी तुमच्या मंडळाविषयी काय सांगाल?
पहिलं तर NDTV Marathi सगळ्या गणेश भक्ताच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आझादनगर सार्वजनिक उत्सव समिती अंधेरीच्या राजा दरप्रमाणे दरवर्षी आम्ही वेगळ्या वेगळ्या दिखावे वेगळ्या लोकांना दाखवतो. आपला अंधेरीच्या राजांना आपलं देवळ नाहीतर महालमध्ये आम्ही इथे त्यांना बसवतो. हा वर्ष आम्ही राजस्थानच्या कला इथे मुंबईमध्ये गणेशोत्सवमध्ये घेऊन आलेलं आहे. राजस्थानमध्ये पटवा की महाल हवेली म्हणून जैसलमेरचा राजस्थानला ही मॉल 18व्या शतमान तेव्हाची आहे. ते आम्ही इथे पूर्ण 5000 स्क्वेअर फीटमध्ये एअर कंडिशनमध्ये आम्ही उभारलेलं आहे. आणि त्याच्या एक एक कलाकारने कसं कामं केले, कसं आर्ट इकडे उभारलं केले आणि मुंबईमध्ये गणपतीबरोबर एक चांगलंसा मॉल लोकांना गणेश भक्तांना बघायला भेटतो आहे. देशाच्या वेगवेगळ्या स्टेटमधून लोक इथे येते, विदेशवरून लोक येते गणपतीला. तो आता आमची अंधेरीच्या राजाची जो परंपरा आहे, हा गणपती 10 दिवसमध्ये विसर्जन होत नाही आहे अनंत चतुर्दशी. त्यांच्यानंतर जो संकष्टी येतो आहे 21 सप्टेंबरला, त्या दिवस विसर्जनला निघणार आहे. आणि दुसरा दिवसही अंधेरीच्या राजाचा दुपारी विसर्जन होणार आहे. 18 ते 20 तास मिरवणूक मोठ्या असतात. पुन्हा अंधेरीकर उपवास ठेवतात, ते नवस उपवास सोडून ते नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. पूर्ण मुंबईमध्ये एक वातावरण वेगळं असतात. तो लोकांचे बरंचच लोक वेगवेगळ्या ठिकाणांनी येतात, वेगवेगळ्या बँड वगैरे वाजवले जातात नवस बोलून. रूल एकदम आम्ही कडक केलेलं आहे. आणि आता तुम्ही बघितलं तर देशात मोठे मोठे देवळात आहे, चर्च आहे, त्याच्यात सगळे मिनीस वगैरे बॅन केलेले आहे आणि त्याच्यात लोक गुडघ्याच्या खाली ड्रेस घालून आणि प्रॉपर ड्रेस ट्रेडिशनमध्ये येतात. तो आम्हाला एवढं म्हणजे आम्ही हे ना म्हणणार की तुम्हाला साडी वगैरे घालूनच या म्हणून, तर इथे दर्शन घ्यायला की एक भक्ती, इथे एक भक्ती लोकांची मनाची शक्ती असतात. ते बाप्पाच्या पायापर्यंत आम्ही दर्शन घेतात. तुम्ही बघू शकतात कसं आम्ही असं नाही की VIPलाच पायाचे दर्शन देतो, दर गणेश भक्तांना इथे येतो त्यांना पायाचे दर्शन देतो. आणि इथे चांगलं गुडघ्याच्या खाली तुम्ही आणि स्लीवलेस घालू नका, तुम्ही गुडघ्याच्या खाली ड्रेस घालून या. एक आम्हाला आमचा संदेश गणेशोत्सवाच्या माध्यमाने आम्ही पूर्ण देशाला देऊ इच्छितो.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.